आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळ्यात पोलीस हेड कॉन्स्टेबलचा स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न. धुळ्यात ड्युटीवर असलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबलने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेमुळे धुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे व आझादनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले होते. धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील गोडाऊन क्रमांक तीन येथे ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोडाऊनला गार्डची ड्युटी बजावत असताना police head constable Umesh Dinkar Suryavanshi याने आपल्याजवळ असलेल्या एस एल आर रायफलने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. यात मुकेश सूर्यवंशी गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Police head constable Umesh Suryavanshi याने आत्महत्येचा प्रयत्न करण्यामागचं कारण अजून समजून आलं नाही, त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Police head constable Umesh Suryavanshi सोबत गार्ड ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सदर घटनेसंदर्भात विचारपूस सुरू असून घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने केला जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक एक दोन तीन येथील खदान बंद होईपर्यंत खदाणीच्या ठिकाणीच शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन येथे जे खदान केले जात आहे ते अत्यंत बेकायदेशीर आहे. या संदर्भात शेतकरी मागील सात आठ महिन्यापासून प्रशासनाकडे फेऱ्या मारत आहेत. प्रशासनाकडे न्याय मिळत नाही व खनिजांची परवानगी देखील बनावट आहे असा संशय येत आहे. म्हणून दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी शेतकऱ्यांची कैवारी तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांची साथ मिळाली आहे. अमरण उपोषणार्थी भगवान सोनवणे, अमृत आगळे, विजयगीर गोसावी, योगेंद्र गिरासे, जगतसिंग गिरासे, बबन धोबी, सुनील मिस्त्री, शाणाभाऊ सोनवणे हे उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा: एक गट क्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन मध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ग्रामसभेचा कुठलाही ठराव नसताना खदान क्रेशरल ग्रामसभेने एकमुखी विरोध करून एनओसी दिली नसताना हुकुमशाहीने खदान क्रेशरचे काम सुरू, प्रशासनाचे दुर्लक्ष. दोनशे अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी दिलेली परवानगी आमच्याकडे आहे असं आर एस कंपनी म्हणते, मात्र शेतकऱ्यांना दाखवली नाही, ग्रामस्थांना जिल्हास्तरावर उडवाउडवीची उत्तरं, अशा अनेक मागण्या आहेत.
आपल्या या मेथी शिवारामध्ये पाचशे बावीस गट नंबरमध्ये अ, मुरुम वाहतुकीसाठी शेतकऱ्याने ते जमीन अ, विकली होती प्रशासनाला, ठेकेदाराला. तर या ठिकाणी जे आजूबाजूचे शेतकरी यांनी ब्लास्टिंग सुरू केलं, त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, त्यांच्या पिकांची हानी होते. त्याचप्रमाणे विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी पडून जाईल. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वो जेमतेम आमच्या विहिरीला आत्ता पाणी आलं ना, आमचं कुठेतरी आत्ता बागायत झालं ना, आम्हाला चांगले चांगले दिवस आत्ता आलेले आहेत, परंतु या रस्ता रस्त्याचं काम झालंच पाहिजे, विकास झाला पाहिजे, परंतु तुम्ही खदान कुठे घेतली पाहिजे? काही निकष आहेत, काही नियम आहेत. या मेथी गावाने ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला खदान नकोय, खडी क्रेशर पण नकोय, तर या गटामधून तुम्ही फक्त मुरुम वाहून घेऊन जाऊ शकतात. परंतु यांनी दडपशाही, प्रशासनाने पण या शेतकऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. तहसीलदार सांगतात की माझा काही रोल नाही, मी कधी परवानगी दिलेली नाही. मग त्याच्यानंतर या ठिकाणी चार डंपर या शेतकऱ्यांनी पकडून दिलं की हे कसं काय इथून खडी वाहताय, मुरुम वाहताय बुवा, जर यांना परवानगी नाही तर. तर अशा वेळेस त्यांच्यावर कारवाई काय झाली काय नाही शेतकऱ्यांना काही माहीत नाही. अशा पद्धतीने प्रशासन शेतकऱ्यांवर दडपशाही, दबावतंत्र आणि आर्थिक लालूच देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांचं नुकसान करते, या जमिनीचं नुकसान करते. म्हणून या प्रशासनाचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी नाही, सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये शहाणाभाऊ सोनवणे राहतील.
गुलमोहर विश्रामगृहाच्या पायाभरणीसाठी रॉयल्टी नगरचा मुरूम टाकण्याचा प्रकार शिवसेना उबाठाने आणला उघडकीस. धुळे शहराजवळ असलेल्या रावेर लळिंग या परिसरातील खनिज संपत्तीची मोठ्या प्रमाणात लूट काही मुजोर महसूल अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण हात मिळवणीतून होत असून त्याची लेखी तक्रार शिवसेना पक्षाच्या वतीने प्रांत अधिकारी यांच्याकडे केली. यात खनिज संपत्तीचे संरक्षण होण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्यात, खनिज माफियांवर कारवाई करावी आणि आपल्याच खात्यातील बेईमान अधिकाऱ्यांवर कायद्याचा बडगा दाखवावा अशी मागणी केली होती. शिवसेना पक्षाच्या निवेदनामुळे फक्त दोन दिवस गौण खनिज वाहतूक बंद ठेवण्यात यावी असे आदेश प्रांत अधिकारी कार्यालयातल्या पंटरांकडून माफियांपर्यंत पोहोचविण्यात आलेत. दोन दिवसानंतर परत चार रात्रीतून शेकडो डंपरद्वारे ही वाहतूक परत सुरू करण्यात आली. रस्त्यावर कोणी तर बिनधास्त उडवून टाका असे आदेशही वाहतूक करणाऱ्यांना देण्यात आले. कारण अप्पर तहसीलदार कार्यालयाने खनिज माफियांना खुली ऑफर देऊन ठेवली असून एका आठवड्यासाठी पन्नास हजार रुपये, पंधरवाड्यासाठी एक लाख रुपये द्या व रात्रीच काय दिवसाही किती मुरुम व्हायचा, किती गौण खनिज लुटायचे ते लुटा अशी ऑफर दिली असून अप्पर तहसीलदारांच्या माध्यमातून कोणीतरी नाना नावाचा शासकीय कर्मचारी हे रॅकेट चालवतो. वास्तविक या नानाच्या गौण खनिज परवानगीचा चार्ज काढून घेतल्यानंतर तो चार्ज सोडायला तयार नाही. गौण खनिज वाहतुकीचा व्यवहार अप्पर तहसीलदार व नानामुळे तेजीत आहे. या दोघांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून शिवसेना उबाठा वतीने शासकीय विश्रामगृह गुलमोहर परिसरात सुमारे पाच स्क्वेअर पायाफुटाचे सुमारे दहा हजार स्क्वेअर फुटाच्या नवीन इमारतीच्या पायाभरणीसाठी चितोड लगतच्या चव्हाण वस्तीमधून दोनशे पन्नास ब्रास मुरुम परवा रात्रीपासून टाकला जात असून त्याची परवानगी व रॉयल्टी भरली नाही. शासनाचा महसूल बुडवून सर्रासपणे तो मुरुम टाकण्याचे काम सुरू असताना संबंधित ठेकेदाराने चुकीच्या रॉयल्टी पावत्या दाखवून प्रशासनाची दिशाभूल केली आहे. अप्पर तहसीलदार व नाना यांच्या संगनमताने हे सर्व काम सुरू असून त्यांच्या वतीने होणारी लूट थांबवण्यासाठी आम्ही आपणास जिवंत पुरावा दिलेला असून या ठिकाणी ठेकेदाराने दोनशे ते अडीचशे ब्रास टाकलेला मुरुम हा पुरावा असल्याने आपण या दोघांना निलंबित करून आपण गौण खनिज संपत्ती लुटारूंच्या विरुद्ध आहात व आपण कर्तव्यात किती कठोर व गंभीर आहात हे दाखवून द्यावे. तसेच गुलमोहर रेस्ट हाऊस येथील सीसीटीव्ही फुटेजमधून विना परवानगी टाकलेल्या मुरुमाचे पुरावे आपण जप्त करावेत, अन्यथा ते देखील नष्ट होण्याची शक्यता असून आमच्या तक्रारीची आपण गांभीर्याने दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन आज निवासी उपजिल्हाधिकारी यांना शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, निंबा मराठे, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, दिनेश पाटील, संदीप चौधरी, महादू गवळी, पिनू सूर्यवंशी, भोला गोसावी, सागर निकम, तेजस सपकाळ आदींनी दिले.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने चार पाच दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहरा शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती शंभर ते दीडशे ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी हजार दोन हजार ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर पंधरा दिवस आधी अर्ज करावा लागतो, पंधरा दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासन करण्याने माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही.
युरिया टंचाई विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात आक्रमक. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तहसील कार्यालयात जाऊन गेटवरच ठिय्या मांडून शिवसैनिकांनी सरकारविरोधात निदर्शने केलीत. त्यांनी निवासी तहसीलदार श्रीमती शारदा बागले मॅडम यांना युरिया टंचाईबाबत निवेदन सादर केले. शिंदखेडा तालुक्यात सध्या युरिया खताचा तीव्र तुटवडा निर्माण झाला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे.
याच पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने तहसीलदार अनिल गवांदे यांच्यासमोर कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करून सद्यस्थितीबाबत सविस्तर माहिती दिली. मात्र कृषी अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष स्थितीची कोणतीही कल्पना नसल्याचे दिसून आल्याने शिवसैनिकांनी त्यांना धारेवर धरले आणि सत्य परिस्थिती सांगितल्यावर अधिकारी निरुत्तर झाले. त्यानंतर शानाभाऊ सोनवणे व तहसीलदार अनिल गवांदे यांच्यात ग्रामपंचायत सरपंच आरक्षणवरून चांगली शाब्दिक चकमक झाली. त्यावेळी वातावरण तणावपूर्ण आणि संतप्त झाले. प्रसंगी प्रशासनाने पोलिसांना पाचारण केले होते. निवेदनात शिवसेनेने साठेबाजांवर गुन्हे दाखल करून तातडीने कारवाई करावी, बफर स्टॉक शेतकऱ्यांना खुला करावा, प्रत्येक गावात युरियाचा पुरेसा साठा उपलब्ध करून द्यावा, पीओएस मशीनच्या गैरवापराची चौकशी व्हावी, युरियासाठी ग्रामस्तरावर हेल्पलाईन आणि वितरण केंद्र सुरू करावेत, तसेच ज्वारी खरेदी पुन्हा सुरू करावीत अशा प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. जर बहात्तर तासात या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे हाल थांबवले गेले नाहीत तर तहसील कार्यालय हा शांततेचा नव्हे तर आक्रोशाचा केंद्रबिंदू बनेल असे स्पष्ट शब्दात शिवसेनेने सांगितले. दरम्यान रम्मीबाज सरकारचा धिक्कार असो, युरिया आमच्या हक्काचा आहे, कोणाच्या बापाचा नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांना भर उन्हात रांगेत उभे राहूनही युरिया मिळत नसल्याने त्यांचा रोष वाढत आहे. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसले, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य सर्जेराव पाटील, कल्याण बाकल, शहर प्रमुख संतोष देसले, ईश्वर पाटील, नंदकिशोर पाटील, सागर देसले, रावसाहेब इशी, भाईदास पाटील, आधार बोरसे, संतोष माळी, नामदेव भिल यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले होते. परिस्थितीच्या गांभीर्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. शासनाने या निवेदनाची तातडीने दखल घेऊन शिंदखेडा तालुक्यात युरियाचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
तहसीलदार अनिल गवांदे साहेब यांच्या या कार्यालयासमोर आम्ही आज निदर्शनं करतोय आणि त्यांना निवेदन देतोय की या हा शिंदखेडा जो तालुका आहे हा सतत दुष्काळी तालुका आहे आणि आता सुद्धा महिना एक महिन्यापासून या तालुक्यामध्ये पाऊस नाहीये आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर युरिया खताची मागणी केलेली आहे. परंतु युरि-, युरिया जो खत आहे, जे खत आहे ते मुबलक प्रमाणात शासनाने उपलब्ध करून दिलेले नाहीये. जे थोडेफार प्रमाणात दुकानदारांकडे आहे ते पण चढ्या भावाने विकताय किंवा अजून त्यांच्याबरोबर काही बच्च घ्या, काही दुसरं जाड खत घ्या, दुसरं खत घ्या, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट चालू आहे. आणि त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटायचं होतं, परंतु तहसीलदार साहेब उपलब्ध नाही. आम्ही नायब तहसीलदारांना निवेदन देऊन नंतर एक तासानंतर तहसीलदार साहेबांशी चर्चा करणार आहेत. आणि त्या दुसरा असा महत्वाचा मुद्दा आमचा असा आहे की जी ज्वारी खरेदी चालू होती ती मागच्या आठवड्यापासून सरकारने बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे काही शेतकरी, अनेक शेतकरी हे तालुक्यामधून राहून गेलेले आहेत. म्हणून तात्काळ खरेदी विक्री संघाने ज्वारीची खरेदी चालू करावी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहेत.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर, सुराई, चुडाणे, कर्ले, परसोळे पावसाने फिरवली पाठ, कोरड शेती शेतकऱ्यांची दयनीय अवस्था. शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर, चुडाणे, सुराई परिसरातील कोरडवाहू शेतकऱ्यांची पिकं करपू लागली आहेत. जून महिन्यात फक्त दोनच पाऊस चांगले झालेत. नदी नाले कोरडेच आहेत. पिकं मोठी झालीत, परंतु निसर्ग राजा कोपला आणि कोरडवाहू शेतकऱ्यांवर रुसला अशी गत झाली आहे. विहिरीवरही असर पडत आहेत. विहिरी तळ गाठू लागल्या आहेत. शिंदखेडा तालुक्याचा दुष्काळ हा पाचवीला पुंजलेला आहे हे मात्र नक्कीच. इकडे सरकार कर्जमाफी करत नाही, पावसाळा चांगला पडत नाही, शेतकऱ्यांचा कर्जाचा डोंगर वाढतच जातो. अशा विविध अडचणीत शेतकरी सापडला आहे अशी आर्तहाक शेतकऱ्यांची आहे. चला तर पाहूया त्यांचा रिपोर्ट.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.